आपल्याला आज Flipkart पार्सल आलेलं आहे. ते पार्सल तुम्हाला ना नंतर दाखवतो. आणि आज सकाळपासून भरपूर पाऊस चालू आहे. तुम्हाला रेनकोट घेऊया. आणि वड्याला पाणी किती आहे ना तुम्हाला दाखवतो मी आत्ता. म्हणजे सकाळपासून घरातच आहे, कामावर गेलेलं नाही आहे. आणि विषय कसा झालेला माहिती आहे, कामाला गेलो म्हणजे पावसामुळेच कामाला नाही गेलो. पाऊस लय आहे आणि त्यामुळे कामाला नाही गेलो. आणि मी ग्रुपला एक व्हिडिओ बघितला आमच्याच वड्याचा आहे, तो वड्यावर दाखवतो तुम्हाला दाखवतो. हे रेनकोट घालूया आपल्या मोबाईलला आणि निघून जाऊया. चॅनलला कसं हिरवंगार झालंय बघा, सगळं सगळीकडे हिरवळच आहे. आणि आपण कॅनलवर आहे, आपण तिकडे वड्यात गेलो ना तिकडे काय एवढं जागा नाही आहे खाली जायला. तिकडं कांबा बसला वडा आहे ना तिथं, तर आपण निघालोय तिथं आता बघू. आणि आता म्हशी घेऊन यायला लागले ते माणसं सगळे. आता पावसामुळे ना म्हशी लवकर आणतात त्या. मेन तो वडा आहे ना आमच्या ह्याच्यातला, त्या डेकावरला, तो भरला तर कुणाला येऊन देत नाही. मस्त का बावडते एवढी. भरपूर पाणी वड्याला आज पावसामुळे भरपूर पाणी असतं. धबधब्याचं पाणी लय येतं ना वरून खाली, त्याच्यामुळे ना ह्यो वडा लय फुगतो. ही फूक खाली जाती ना. मग आमच्या इथला बोदवाड्यातला पूल आहे बघा, बोदवाड्यात जायला रस्ता आहे ना, तिथे एक पूल आहे, त्याच्यावर थोडा पाऊस आला तर पाणी उलटून जातं. म्हणजे छोटा पूल आहे. हे बघा पाणी किती आहे, तुम्हीच बघा, लय पाणी आहे आज. किती पाणी आहे बघा. विषय कसा होतोय माहिती आहे का, इकडून आता जी पडायला माणसं गेलेली आहेत ना, हे आता पाणी कमी झाल्याशिवाय तर काही येऊ शकत नाही. तर म्हणजे रोप लावायला सगळ्यांना काय जात का नाही, तेव्हा पाणी एवढं नव्हतं की. आणि इकडं बघा, खाली तुम्ही बघता पूर्ण इकडं वडा गेला. तुम्ही पुढं आणि दाखवतो तुम्हाला, तीन बोधगा आहेत ना तिकडून दाखवतो. आणि तिथून माणसं जातात ना त्यांना यायला परत वाट नसते, आणि तिकडून पण वाट नसते. तुम्हाला दाखवतो, आपण तीन बोधगा जाणार ना आता तिकडून पण वाट नसते याला. हे ह्यो वडा जातोय ना तो मधून असं जातोय आणि एक तिकडून असं फिरून येतो. मग तिथून ना अडकतात माणसं. मग पाणी कमी झालं सोड तर इकडे येऊ शकत नाही तर. आणि पाऊस काही थांबायचं न काढे ना, पाऊस काही कंटिन्यू चालू आहे सकाळपासून. सकाळी मला वाटतं एक दहा वाजेपर्यंत जरा बऱ्यापैकी होता, दहा नंतर चालू झाला आहे. तर असंच आहे बघा पूर्ण. आणि जरा तुम्हाला व्हॉइस तर एकदम ओकेमध्येच असेल, पण व्हिडिओ क्वालिटी जरा थोडी डाऊन वाटत असेल. तर आता आपण जिथं उभा आहे ना ते तीन बोधग्याजवळ आपण उभा आहे आणि पाणी ना भरपूर जास्त आहे. अजून असं कंटिन्यू पाऊस चालू राहणार आणि पाणी भरपूर वाढणार आहे. आणि ह्यो वडा सर असा खाली निघून जातो, हे कॅनलच्या खाली असे तीन बोधग्यातून खाली निघून जातो. आता लय उशीर नाही थांबायचं, पाऊस पण लय वाढायला वाढायला लागलाय. आपण निघून जाऊया. मी बघायला चाललेलो वडं कसं काय होतं आता कसं नाही ते. आणि कामावर आज गेलेलोच नाही मी, म्हणजे सीन कसा माझा तुम्हाला सांगतो, कामाचा या पावसानं मोठा घोळ केला. सकाळी निघून गेलेलो कामावर, म्हणजे मी सकाळी निघून गेलेलो कामावरती आणि कामावरती परत पाऊस लयच व्हायला लागला म्हणून आलो रिटर्न. आणि परत येऊन झोपलो, तर जेवायला डायरेक्ट उठलो. मग <laughs> जेवून परत मला पार्सल आलं ना, ह्याचं मी पार्सल आलं तर मोबाईल घेतला हातात. तर मोबाईलमध्ये ना ग्रुपला एस एम एस आलं होतं ते मग बघितलं ग्रुपमध्ये, तर ग्रुपमध्ये एक व्हिडिओ होता की इथलाच होता, त्या तीन बोधगा आहेत ना तिथलाच होता. आणि पाऊस बघा किती, तीन बोधगे होतात ना तिथलाच होता ह्यो, म्हणजे व्हिडिओ होता ना तो तिथलाच होता. मग तिथला म्हणजे जाऊन बघूया, तुम्हाला म्हणून दाखवूया कसं काय ना. आता पार्सल नंतर तुम्हाला दाखवतो. हे पार्सल नेमकं काय आहे माहिती का, हे पार्सल आपला माईक मागवलेला आहे Flipkart. हा कालची डेट होती पण आज आलेला आहे. ठीक आहे, आज आलं तर एक नंबर. मी आज घरातच होतो, काल उद्या कामावर गेलो असतो तर कोणी पिकअप केलं दुसऱ्याला पिकअप करायला सांगितलं असता, काय विषय नाही थोडा. सो आता खोलतो आणि ह्याची व्हिडिओ सॉरी व्हॉइस क्वालिटी बघतो आणि मग तुम्हाला सांगतो. तर ना पब्लिक आपण माईक अटॅच केलेला आहे आणि माईकचा आवाज कसा येतो तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माईक कुठल्या कंपनीचा काय आहे तो तुम्हाला सांगतो. आपला कंपनी इंडियाची कंपनी नाही आहे, चायना मॉडेल आहे हा. आणि मस्त म्हणजे तुम्हाला सांगतो, मला आवडला हा माईक. चीप प्राईजमध्ये एवढी क्वालिटी ना कुठलाच माईक देऊ शकत नाही माझ्या मते तर. चायना मॉडेल त्यासाठीच बनलेलं असतं.